वा छान, the flame of the forest. मित्रांनो नमस्कार, Marathi discoveryवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला एक आगळा वेगळा व्हिडिओ दाखवणार आहे, एक आयुर्वेदिक झाडाच्या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओ दाखवणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आता पाठीमागे दिसलेलाच असेल, अतिशय चांगल्या पद्धतीनं फुललेलं हे पळसाचं झाड. तर ह्या झाडाच्या संदर्भात मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्स माहिती देणार आहे. म्हणजे हे कशा कशासाठी उपयोग करतात, याचा आयुर्वेदिक मूल्य काय आहेत आणि धर्मशास्त्रामध्ये याचा काय उपयोग करतात, आणि तुमच्या शेजारी जर हे असेल तर घरगुती उपायामध्ये किंवा आजीबाईच्या बटव्यामध्ये याचा कसा वापर करता येईल, या सगळ्या गोष्टी आपण आता इथं बघणार आहोत. चला आपण जर दाखवूया याची डिटेल्स पूर्ण माहिती. तर मित्रांनो, आता जर तुम्ही हे बघितलं, हे झाड जर बघितलं, तर आता याचं हे जे फूल आहे केशरी कलरचं, भगवा असं भगव्या थोड्याशा रंगाचं आणि केशरी कलरचं असंही दिसतंय. आणि याचा मधला जो भाग आहे तो चंद्राकार असा दिसतो तुम्हाला या ह्याच्यातून. आणि लांबून जर हे बघितलं, हे सगळं जर लांबून बघितलं तर हे बघा, हे तुम्हाला मी थोडंसं वेगळ्या ह्याने दाखवतो की हे आता इथं असं बघितलं आणि पुढे इकडे हिरवळ आहे आणि असं या ह्याच्यातून हिरवळीमध्ये ते कसं एखादी पणती पेटते आहे, ज्योत पेटते आहे असं दिसतं. म्हणून इंग्लिशमध्ये याला the flame of the forest म्हणतात, म्हणजे जंगलातील आगीच्या अशा ज्योती किंवा ज्वाळा. आणि ह्या दिसतात ही तशाच, म्हणजे पोपटाच्या चेहऱ्यासारख्या अशा, तिच्या चोचीसारख्या अशा ह्या दिसतात आणि त्यामुळे याला हे the flame of the forest असं म्हणतात. आणि याचं जे फुलणं आहे ते डिसेंबर ते जानेवारी याच महिन्यामध्ये होतं. त्याच्या आत जर ते फुललेत म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काही भागामध्ये याला फुलं येतात आणि ती ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर फुलं आली तर निश्चित निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे असं गृहीत धरायला काय हरकत नाही आहे. आता या पळसाला पाने तीन असतात, ती तीन पानं असल्यामुळे पळसाला पाने तीनच असे एक म्हण दूर झालेले आहे. आणि संस्कृत साहित्यामध्ये आरक्त होय फुलणे प्रणयी पलाश, फेकी रसाल तरू ही मधुगंध पाश, ऐकू नये तुझे पिकस करका उरते वसंत तिलका न तुझे खुले का, अशी एक काव्यपंक्ती येते. तर अशा ह्या ह्याची आपण एक वेगळी वैशिष्ट्य बघणार आहोत. तर मित्रांनो, हे झाड तुम्हाला जेव्हा दिसतं ना, तर या झाडाची दोन प्रकारे विभागणी केली जाते. म्हणजे एक हा असा पळस आहे आणि दुसरा पांढरा पळस आहे. म्हणजे तस्करी करण्यासाठी पांढरा पळसाचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला. म्हणजे मध्ये जंगलामध्ये माझ्याकडे सुद्धा कित्येक ठिकाणी अशी माणसं आली की सर पांढरा पळस कुठं आहे तो दाखवा, त्याची फुलं आम्हाला पाहिजे, त्याची पानं आम्हाला पाहिजे. अर्थात पांढरा पळस आणि हा निळसर हिरवा पळस आहे. असा हा हिरवा पळस जो आहे तो सगळीकडे मुबलक प्रमाणात आहे. पांढरा पळस कितपत आहे हे अजूनही मी स्वतः पाहिलेलं नाही. ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर त्यांनी कमी त्यामध्ये आरक्त होय फुलणे प्रणयी पलाश, फेकी रसाल तरू ही मधुगंध पाश, अशी एक काव्यपंक्ती येते. तर अशा ह्या ह्याची आपण एक वेगळी वैशिष्ट्य बघणार आहोत. तर मित्रांनो, हे झाड तुम्हाला जेव्हा दिसतं ना, तर या झाडाची दोन प्रकारे विभागणी केली जाते. म्हणजे एक हा असा पळस आहे आणि दुसरा पांढरा पळस आहे. म्हणजे तस्करी करण्यासाठी पांढरा पळसाचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला. म्हणजे मधी जंगलामध्ये माझ्याकडे सुद्धा कित्येक ठिकाणी अशी माणसं आली की सर पांढरा पळस कुठं आहे तो दाखवा, त्याची फुलं आम्हाला पाहिजे, त्याची पानं आम्हाला पाहिजे. अर्थात पांढरा पळस आणि हा निळसर हिरवा पळस आहे. आता हा हिरवा पळस जो आहे तो सगळीकडे मुबलक प्रमाणात आहे. पांढरा पळस कितपत आहे हे अजूनही मी स्वतः पाहिलेलं नाही. ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला हरकत नाही. आणि पळसाला तुमच्याकडेही काय नाव आहे तेही कमेंटमध्ये सांगायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, आता याचे काही उपयोग बघूया आपण. तर याचे उपयोग सगळ्यात महत्त्वाचा आता म्हणजे आपली जीवनशैली बदलते आहे आणि किडनी स्टोनचं म्हणजे मूतखड्याचं प्रमाण अधिक वाढतं आहे. तर अशा वेळी साधा एक उपयोग करायचा आहे की आता ही फुलं जी आहेत ना, ही फुलं एक 4, 5, 6 किंवा जिथं कुठं तुम्ही फिरायला जाणार आहात तर अशा पद्धतीने ही फुलं गोळा करा, त्याची भुक्की करा, थोडंसं वाळवा त्याला आणि त्याची अशी भुकटी तयार करा, त्याची पावडर तयार करा आणि त्या पावडरीचं पाणी तयार करून अनुस्फोटी ते प्या. तर याच्यामुळे शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होते आणि तुमचा किडनी स्टोन आहे तो वेगानं वितळून जातो. हा सगळ्यात त्याचा चांगला उपयोग आहे या पळसाच्या झाडाचा, या पळसाच्या फुलाचा. दुसरं, पळसाला एक खोड असते, त्या पळसाला खोड आहे आणि त्या खोडाजवळ एक डिंक येतो. तो डिंक पाण्यामध्ये टाकायचा आणि पाण्यामध्ये टाकून ते पाणी तुम्ही प्यायचं. ते पाणी जेव्हा तुम्ही पिता तेव्हा तुमच्यातली ऊर्जा अर्थात वीर्यशक्ती वाढते. म्हणजे पुरुषत्वाची जी काही क्षमता आहे, तुमच्यात लैंगिक शक्ती जी आहे ते वाढवण्यासाठी त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं वापर केला जातो आणि त्यामुळे त्याच्या त्या डिंकाला खूप महत्त्व आहे. आता पळस पापडी याच्यानंतर याला शेंगा येतात. त्या शेंगा ज्या तुम्हाला चित्रामध्ये दिसतात ना, तर त्या पद्धतीच्या त्याला शेंगा येतात, त्याला पळस पापडी अशी म्हणतात आणि ती खूप कडूही असते. तर पोट विकार असतील म्हणजे पित्ताचा त्रास असेल, अजीर्ण असेल किंवा अपचन असेल किंवा असे वात येत असेल किंवा करफे ढेकार येत असतील तर याच्यासाठी ती पळस पापडीमधले जे काही बी आहे ते थोडं कडू असतं, ते उगळून पिलं जातं आणि ते उगळून पिल्यानंतर तुमच्यातला पचनाची क्रिया जी आहे ती पूर्णतः नष्ट होऊन जाते आणि चांगल्या पद्धतीनं पचन होतं. तर मित्रांनो, आणखीन एक दुसरा पुराणामध्ये किंवा धर्मशास्त्रामध्ये, धर्मग्रंथामध्ये याचा उल्लेख जसा देवदेवतांसाठी येतो, म्हणजे त्याची तीन पानं जी आहेत ते ब्रह्मा विष्णू महेश अशा दृष्टीने त्याची तीन पानं म्हटली जातात. पण वास्तवात जर बघितलं तर त्या झाडाचा उपयोग होमामध्ये केला जातो, हवनामध्ये केला जातो, तर त्याच्या समिधा म्हणून वापर केला जातात. त्याचं कारण असं आहे की पळसाचं पान जर तुम्ही तोडलात आणि ते जर जाळलं तर जखम चिघळते. मुद्दा माझा लक्षात घ्या, पळसाचं पान तुम्ही जर घरामध्ये जाळलात तर जखम जर कुठं असेल तर ती जखम चिघळते. जुन्या लोकांना किंवा आजीबाई असेल तर त्याला विचारा की त्या सांगतील की पळसाचं पान जाळू नकोस, मुलाचा कान करपतो, तर ते सांगतील. तर ती एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या लाकडामध्ये ना फॉस्फिन नावाचा एक द्रव असतो आणि तो द्रव त्या राखेतून बाहेर पडतो आणि आजूबाजू सगळं वातावरण फार चांगल्या पद्धतीनं होतं, डास वगैरे निघून जातात. हा एक भाग आहे आणि त्याच्यामुळे तो फॉस्फिनसारखा द्रव निर्माण व्हावा किंवा तो घटक निर्माण व्हावा म्हणून त्याला समिधामध्ये एक विशेष महत्त्व आलेलं आहे. खरं तर याची पत्रावळी तयार करतात. आदिवासी भागामध्ये घरांना छप्पर करण्यासाठीही त्याचा वापर केला जातो. आणि एक वेळ हे झाड सगळं बोडकं होतं, ही सगळी फक्त फुलं येतात, पुन्हा एकदा ही फुलं निघून जातात, सगळ्या पळस पापडी तयार होते, पुन्हा पळस पापडी पडते आणि हिरवेगार असं याला छान अशी पालवी तयार होते. आणि असा हा पळस हा जिथं कुठं निसर्गामध्ये तुम्ही जाल तिथं हा फुललेला आहे. तर त्याची फुलं अशी गोळा करून आणायला तुम्हाला काही हरकत नाही. तर त्याच्या मुळ्या आणा, त्याची फुलं आणा, त्याची पानं आणा, या सगळ्यांचा वापर तुम्हाला चांगल्या पद्धतीने मित्रांनो करता येतो. त्यामुळे पळसाचं झाड कुठंही तोडू देऊ नका, त्याचं संवर्धन करा, त्याची लागवड करायला काही हरकत नाही. कुठल्याही नर्सरीमध्ये हे झाड दिसत नाही तर जंगलामध्ये गेल्यानंतर त्याचं बी जमा करून स्वतः जर ही झाडं लावलीत तर फार चांगल्या पद्धतीनं याचं कार्य होतं. तर आता पुढचा व्हिडिओ कोणता आहे ते बघण्यापूर्वी हा व्हिडिओ जर तुम्ही आवडला असेल तुम्हाला तर सबस्क्राईब करायला हरकत नाही. चला तर बघूया पुढचा भन्नाट कोणता व्हिडिओ येतोय Marathi discoveryवर. तोपर्यंत धन्यवाद.